शबास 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 शबास. नागे चल, नागे चल. जम मार ना कोणी, जम मारायच नाही. गुडघ्याला शिवायचं, शिव द्यायचं नाही. रेडी? शिवायचं, शिवायचं फर्स्ट. हाताने हात अडवायचा वाकून. शिवायचं लाल्या, शिवायचं शिवायचं शिवायचं. शबास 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 शबास. शिवायचं शिवायचं, वाकून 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 वाकून. शबास. 30 सेकंद काम आहे, 30 सेकंद. शिवायचं कुठे गेला? शिवायचं, शिव द्यायचं नाही. शबास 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 शबास. झालं 10 second, 10 second. Fast movement, fast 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 fast. शबास. मान ओढायची. 1 मिनिट. रेडी? दोघांनी हाताला ताकद लावून, आता ताकद लावून, ताकद लावून, ताकद लावून. शबास. वडायचं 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 वडायचं. शबास. सारखा डावा उजवा डावा उजवा चालायचा. बसला पाहिजे खाली, बसला पाहिजे एकाच मिनिटात. गोवर्धन, वजन टाकायचं, वजन टाकायचं, वजन टाकायचं मानावर. नुसतं झोलं देऊ नका मानला. ताकद लागू दे, ताकद लागू दे, ताकद लाग. चला अनिकेत, तू वडके, तुझी हाईट जास्त का त्याची? वाकून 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 वाकून. जोला दे, जोला दे. शबास. सारखी मान खाली आली पाहिजे, मान खाली. झालं 10 सेकंद, 10 सेकंद. शबास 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 शबास. ताकद लाव, ताकद लाव. शबास. शबास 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 शबास. शबास. Relax relax relax. 10 second हात रिलॅक्स कर. शबास.
धोबी धोबी शबास. नीट करा, नीट करा, नीट करा चिटकून. धोबी धोबी शबास. एक पार्टनर 20 सेकंद फास्ट. दंडावर दंड, दंडावर दंड. शबास. कंबर बाहेर. पदे हात फिरून जातोय. दंडावर दंड. शबास गौरधन्या. मी लिफ्ट होतोय. शबास यश. दंडावर दंड. शबास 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 शबास. फास्ट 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 शबास. चेंज पार्टनर. दुसरा पार्टनर. शबास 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 शबास. लिफ्ट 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 शबास. हप्ते भरायचे दुबई साईडला. हातान जोल द्यायचा. रेडी. बघलत हात. डावी साईड, उजवी साईड. शबास. दुबई दुबईचा हात उडला पाहिजे. नांगरे हाताने हात उडवायचा कोपराने. शबास. ज्या साईडला मान आहे त्या साईडला डुबायचं. शबास पाटील, वर आलं पाहिजे उडवून. शबास विशाल. ज्या साईडला मान आहे त्या साईडला हात उडवायचा. डिफेन्स करा. कंबर माग घ्या, कंबर माग घ्या. फक्त हात आडवा लावू नका. Partner change, second partner. हात फक्त घाल नका. शबास पाटील. तसं माग सारखा. शबास. हात घाल नको काळ्या. कंबर बाहेर काढायची माग. म्हातारा झाला की माग सरकायचं, माग सरकायचं, माग डिफेन्स करायचा माग. हात घालायचा ना टिंकी आतमध्ये. हात आडवा लावू नका, कोपराला लागन. फक्त माग सरका. शबास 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 शबास. डुबायचं डुबाय डुबाय डुबाय. शबास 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 शबास. शबास. पंजाने पंजाला शिवायचं, शिव द्यायचं नाही. रेडी. हात पाठीमागं. रेडी. शिवाय शिवाय शिवायचं. Movement fast. पंजाने पंजाला, पंजाने पंजाला. शबास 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 शबास. हात पाठीमागं, हात पाठीमागं.
शबास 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 शबास. शिवायचं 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 शिवायचं. शबास. शिवून द्यायच ना, शिवून द्यायच ना, शिवून द्यायच ना. शबास. गिरको रोमन बगल्यात हात घालायचे, घालून द्यायचे नाहीत जबरदस्ती. रेडी? जबरदस्ती बगलत हात, बगला दाबून धरू नका, वडून बगर जबरदस्ती हात घालायचा बगलत. मान वडायची, मान वडायची, बगलत हात घालायचा. शबास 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 शबास. बगलत हात घालायचा. मी बी घालीत नाही, तू पण घाल नको. बगला झाले मारीन बघा. हात घालायचा आपण पण वडून, आपण बी घालायचा, दुसऱ्याला घालून द्यायचं ना हात. आपला हात चालला पाहिजे. घालायचा घालायचा फास्ट. शबास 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 शबास. जाऊ दे हात, जाऊ दे हात. शबास. रिलॅक्स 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 रिलॅक्स. एक मिनिट.